Daily ब्लॉगमध्ये सगळ्याचा स्वागत आहे. आणि हा आपला वावर हिरवा हिरवा परा झाला आहे, बोट बोट झाला आहे एवढा. आणि मोटारचा थोडंसं काम करायचं आहे, लिकेज जास्त आहे नदीत. चला मग जाऊया तिकडं. आणि हा 4 वजी फुटला आहे पाईप, तिकडं 2 वजी, हा येते एक आणि हा इथं एक. त्याला कोण कुरड मारते का, शेजरे पडून राहते. बाकीचे जमले, फक्त हा मोटार जवळचा एक नाही साधला, जास्त फुटला आहे. काहीतरी पिघलवून करा लागेल तिथं. चला मग आता जाऊ घराकडं. आणि हे आपले घाबोबा, जय श्री घाबोबा. कोरल्याला आलो होतो वावराकडून आणि दवाखान्यातही आलो होतो. आणि हा इकडं आपला खताची बॅग, 2000 रुपये खर्च झाले.
जरा जपून पाहुन, अहो जरा जपून पाहुन, आहे मी जाली म्हणा. जपून पाहुन, आहे मी जाली म्हणा.
आणि ही आपल्या गावची मंडई.
का बात होती पाटला?
मा पाटलाचा अंदरून वाळा पाहत होती.
पाहिलं होती ना?
जशी दरवाजात पाय टाकली तशी संडासात जाऊन पोहोचली.
अरे बाप्पा गा.
आणि त्या संडासाची स्टाईल मोठी चमकत होती, माझा पूर्ण चेहरा दिसत होता.
ठीक आहे, चल पाटील बाबाजी.
याला म्हणतात खरा तमाशा.
चला आता आम्ही हा बाकीचा भरलेला बाजार. आणि हे खिलोने. आणि अशा प्रकारे भरला आहे. इकडच्या साईडला काय म्हणतात आपला झुले वगैरे आहेत. हा मेन हायवे. आणि पूर्ण मंडईचा भ्रमण केलो मी आता. आणि हे इकडे झुले आहेत. गाणं आता सध्या ट्रेंड म्हणला तर साजने तुझा पदर सावर. आणि याच प्रकारे झुले वगैरे चालू आहेत. आणि हा आहे अग्नितांडवचा पेंडॉल. आणि तिकडं जो आहे तो वाला आहे ब्रह्मराक्षस. चला मग आता घराकडे जाऊ यार. मस्त कसा कसा वाटत आहे वेगळाच. मग येऊ आरामात. मोहन भाऊला क्वालिटीवाला दाखव चष्मा, क्वालिटीवाला. चला मग याच प्रकारे आजची मंडई. मग आता आजची मंडई इथंच संपली. माझा पण सामान वगैरे घेऊन झाला. झेंडी मुंडीवर एक गेम खेळलो, 200चा 400 रुपये आले, सामान घेतलं. डान्स हंगामा चालू आहे.
थोड़ी पिला दो, मस्ती मिला दो, अरमां जगा दो, चुपचाप आंखें चार करेंगे, बंद कमरे में प्यार करेंगे।
प्यार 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 बेशुमार करेंगे, एक बार नहीं हम 100 बार।
आतावरी तमाशा होता बोडग्या माणसाचा, आता जवळ नव्हते ना, आता डान्स हंगामा चालू झाला तर मस्त जवळ झालं.
उसमें
काय म्हणती डॉली? आता बरं आहे म्हणते. यांना विचारून बघायचं, आपल्यामध्ये कोणी आहेत का ड्रायव्हर? आहेत का ड्रायव्हर? ज्यांनी कोणी ड्रायव्हर असतील हात वर तर करा. घेऊन चाल डॉली हिला. आपल्याकडे डिझेल भरायला आहेत का पैसे? घेऊन चाल डिझेल भरायला या डॉलीला. चल पिंड्या. आहा.
या ड्रायव्हरला जीव थोडा लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव.
माझ्या दिलात तुझं.
काय म्हणती डॉली? यांना बस. हॅलो, हा, लवकर लवकर.
तुम तो जाना बड़ी खूबसूरत हो, तुझ पे अदाएं बला की है। तेरी बातें बड़ी जानलेवा है, मैं तो तेरे बिना बातों में तुमको तुम्ही से चुरा लूंगा मैं, मुझको इजाजत तो दो। धड़का ये मेरा दिल ऐसे जाना तुझसे, जिसको लगा तो जाना। ये मोहब्बत है ये कयामत, उस पर तू मेरे साथ है। Maria, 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 Señorita Maria, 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 baila conmigo, Maria, Maria, te quiero, te quiero, Maria, Maria. गुलशन सा मेरे सरकार आए, सजा दो घर को गुलशन सा, मेरे सरकार आए, मेरे सरकार
डान्स हंगामा सरला आणि गर्दी सरली.
Hello, hello, hello.
आता उद्घाटनाला 1-1.5 घंटा लागेल.
हॅलो.
आणि मग चालू होईल ब्रह्मराक्षस. चला मग, आजचा ब्लॉग इथंच समाप्त करतो. धन्यवाद.